नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 4 जून या दिवसाची सगळ्यांनाच गेल्या काही दिवसांपासून प्रतीक्षा होती, कारण या दिवशी लोकसभेचे निकाल लागणार होते आणि त्या पद्धतीने ते सगळे निकाल लागले आणि स्वाभाविकच भारतीय जनता पार्टी, NDA यांना एक मोठा फटका या निकालांमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. जी अपेक्षा होती की साधारणपणे 400 पारचा नारा दिला होता ते तिथपर्यंत पोचू शकलेच नाहीत, पण 300पर्यंतसुद्धा NDAला यश मिळू शकलेलं नाही. भारतीय जनता पार्टीलासुद्धा स्वतंत्रपणे बहुमताचा आकडा जो आहे तो गाठता आला नाही. हे सगळं आपण पाहतो आहोत. त्याविषयी आता वेगवेगळ्या पद्धतीने विश्लेषण येत्या काळामध्ये होईल. कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या कारणांमुळे ही सगळं घडलेलं आहे, त्याच्यामागे कोणत्या चुका झालेल्या आहेत, काय उणीवा राहिलेल्या आहेत, नेमके कोणते घटक या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहेत, हे सगळं समोर येत राहील. त्याविषयी अनेक दिवस आता हे विश्लेषण होत राहणार आहे. या सगळ्यामध्ये प्रामुख्याने लक्ष होतं ते महाराष्ट्राकडे. महाराष्ट्रामध्ये काय होणार आणि महाराष्ट्राबद्दल यापूर्वीसुद्धा जे ओपिनियन पोल आले होते निवडणुकीच्या आधी, त्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे काहीतरी वेगळं घडू शकतं अशा पद्धतीचे जे अंदाज आहेत ते व्यक्त केले गेले होते. आणि तसेच एक्झिट पोलमध्ये सुद्धा अंदाज व्यक्त केले गेले होते की ते अगदी अटीतटीची लढाई पाहायला मिळेल आणि त्याच्यामध्ये मग महायुती जी आहे त्यांना 22 जागा मिळतील किंवा महाविकास आघाडीला 25 जागा मिळतील अशा पद्धतीचे आकडे समोर आले होते. आणि त्याच्या सहानुभूतीचा जो एक फॅक्टर आहे तो तिथे काम करेल आणि त्यातून महाविकास आघाडीला यश मिळेल असं म्हटलं गेलं होतं. त्या पद्धतीने या अटीतटीच्या लढती ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये झाल्या. आणि आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतोय तेव्हा जे काय आकडे समोर आले त्याच्यामध्ये महायुतीला जवळपास 17 जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत किंवा तसे कल आहेत आणि 30 जागांपर्यंत महाविकास आघाडीला यश मिळालेलं दिसून येतं. त्यामुळे या एक्झिट पोलमध्ये जे काही आकडे सांगण्यात आले होते त्याच्यात जवळपास हे सगळं घडलेलं आहे असं दिसून येतं. म्हणजे पूर्णपणे 35 जागा महाविकास आघाडीला मिळतील किंवा 40 जागा मिळतील अशा पद्धतीचे सुद्धा दावे केले गेले होते, ते काही पुरेसे यशस्वी ठरले नाहीत. अनेक लढती ज्या आहेत त्या अगदी अटीतटीच्या झाल्या, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जे आहेत ते चढ उतार आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळत होते आणि त्याच्यात शेवटी आता महाविकास आघाडीने एक बाजी मारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण स्वतंत्रपणे प्रत्येक पक्षाचं जर आपण किती त्यांनी जागा जिंकल्या किंवा किती यश मिळवलं याचं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर महायुतीमध्ये आपण पाहू तर भारतीय जनता पार्टीला कुठेतरी 11 जागा ज्या आहेत तिथे यश मिळालेलं दिसतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 6 जागांवर यश मिळालेलं दिसतं. अजित पवारांना मात्र अवघी एकच जागा जी आहे ती जिंकता आलेली आहे, सुनील तटकरे यांची. त्यांनी 4 जागी निवडणूक लढवली होती. एकनाथ शिंदेंनी 15 जागी निवडणूक लढवली होती, त्याच्यापैकी 6 जागी त्यांना यश मिळालं. भारतीय जनता पार्टीचे त्यांनी 28 जागी निवडणूक लढवली, त्याच्यापैकी त्यांना 11 जागा मिळाल्या. म्हणजे त्यांचं तर मोठं नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये, हे पाहायला मिळतं गेल्या निवडणुकांच्या तुलनेमध्ये. दुसरं, महाविकास आघाडीकडे जेव्हा आपण पाहतो त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना 10 जागी यश मिळालेलं दिसून येतं, शरद पवारांच्या गटाला 7 जागी यश मिळालेलं दिसून येतं आणि सगळ्यात जास्त फायदा जो काय झाला तो कोणाला झाला तर काँग्रेसला झालेला आहे. 12 जागी त्यांना जवळपास यश मिळालेलं दिसून येतं. आता या सगळ्या आकड्यांमध्ये कुठेतरी कमी जास्त होणारच आहेत, जसजसे हे रिझल्ट जे आहेत ते येत जातील, मतमोजणी होत राहील तोपर्यंत, पण साधारण हे आकडे जे आहेत ते समोर आलेले आहेत. आता या सगळ्यामध्ये काँग्रेसचा मात्र फायदा झालेला दिसतो. ज्या काँग्रेसला 2014मध्ये 2019मध्ये म्हणजे 5 संख्यासुद्धा गाठता आली नव्हती. 2014मध्ये 2 खासदार निवडून आले होते, 2019मध्ये तर एकच खासदार महाराष्ट्रातून निवडून आला. अशा परिस्थितीमध्ये त्यांना 12 जागी यश मिळालं. आता कोणी म्हणेल की काँग्रेसचं यश आहे, पण काँग्रेसचं यश असेल तर ते सगळ्या पूर्ण देशभर दिसायला पाहिजे होतं, तसं काही दिसलेलं नाही. कर्नाटकामध्ये काँग्रेसचंच सरकार आहे, पण तिकडे मात्र भारतीय जनता पार्टीने यश मिळवलेलं आहे या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीत. तर त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसचं काहीतरी काम करून दाखवलं म्हणून हे यश मिळालं असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा ते पटण्यासारखं नाही, त्याला कोणताही तर्क तो लागू पडत नाही. इथे मात्र जे नरेटिव्ह सेट करण्यात आलं त्याचा फायदा काँग्रेसला मिळाल्याचं दिसून येतं. म्हणजे एक तर नरेटिव्ह होतं ते म्हणजे 400 पारचा नारा दिला म्हणजे संविधानामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात येईल, याचा सगळा मोठ्या प्रमाणावर प्रचार करण्यात आला, दुष्प्रचार करण्यात आला असं आपण म्हणू, कारण तो खोटाच प्रचार होता. संविधान तर असं बदलता येणार नाही हे स्पष्ट होतं, पण तरी तो प्रचार करण्यामध्ये, तो दुष्प्रचार लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये, लोकांच्या गळी उतरवण्यामध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी जी आहे ती यशस्वी ठरल्याचं दिसून आलं. विशेषतः दलित, मुस्लिम या मतदारांमध्ये हा भ्रम निर्माण करणं की संविधान बदलणार आहेत याच्यात ते यशस्वी ठरले दिसून येतं. आणि ते यशस्वी ठरलेच, पण महायुतीमधले जे पक्ष आहेत त्यांना हा सगळा दावा जो आहे तो खोडून काढता आलेला नाही. स्वतः एकनाथ शिंदेंनी हे मान्य केलं. नरेश म्हस्के जिंकले तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या, तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले की हे जे काही खोटं नरेटिव्ह पसरवलं की संविधान बदललं जाणार आहे ते आम्ही दुर्दैवाने खोडून काढू शकलो नाही, त्याचा प्रतिवाद करू शकलो नाही, आणि ते खरं आहे.
मतदारांच्या गळी उतरवण्यात आलं आणि त्याच्यामुळे दलित आणि मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला मतदान करावं, त्यांच्या उमेदवारांना मतदान करावं, एक गठ्ठा अशा पद्धतीचे प्रयत्न झाले. त्यात तुम्हाला आठवत असेल की वोट जिहाद हा सुद्धा एक प्रकार अनेक ठिकाणी झाला. फतवे काढण्यात आले की मुस्लिमांनी भाजपच्या विरोधातच मतदान करावं, इंडिया आघाडीला करा किंवा महाविकास आघाडीला करा, याची चर्चा झाली. मग हे सगळं का घडलं तर संविधानात बदल होणार आहे, संविधान जे ते बदललं जाणार आहे, हे नरेटिव्ह पसरवलं गेलं आणि त्याचा कुठेतरी फटका जो आहे तो भारतीय जनता पार्टीला, महायुतीला बसलेला आहे. अर्थात त्यांच्या इतर सुद्धा चुका असू शकतात, त्याचंही विश्लेषण होणार आहे येत्या काळामध्ये. म्हणजे उमेदवार देणं असेल, त्यासाठी झालेला विलंब असेल वगैरे अनेक गोष्टींचा विचार होईल, पण हे नरेटिव्ह जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय उद्धव ठाकरे गटाने वारंवार एकनाथ शिंदेंविरुद्ध किंवा अजित पवारांविरुद्ध जे काही प्रचार केला, गद्दारीच्या संदर्भात, खोक्याच्या संदर्भात, महाराष्ट्रातले उद्योग कसे बाहेर गेले या सगळ्या सरकारमुळे, याविषयीचा जो प्रचार करण्यात आला, ज्यामध्ये सुद्धा तथ्य नव्हतं बऱ्याच प्रमाणामध्ये, तर ते सुद्धा लोकांच्या गळी उतरवण्यात ते यशस्वी ठरले. किंबहुना इथे सुद्धा महायुतीचे जे काही नेते आहेत ते हा सुद्धा दावा खोडून काढण्यामध्ये यशस्वी ठरले नाही. त्यांनी स्पष्टीकरण दिली अनेक वेळेला, पण ती पुरेशी नव्हती. लोकांच्या गळी उतरवण्यात ते यशस्वी ठरले नाहीत. लोकांच्या मनावर जे बिंबवलं गेलं ते त्यांना पुसता आलं नाही, याचा निश्चितपणे फटका जो आहे तो त्यांना बसलेला आहे. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांचं हे जे काही नरेटिव्ह आहे, यांना झालेली हा जे काही पक्षामध्ये फूट पडली त्यांच्या किंवा शरद पवारांच्या पक्षामध्ये, त्याचा फायदा कसा उचलता येईल याचा विचार केला गेला. पण प्रत्यक्षामध्ये उद्धव ठाकरेंना फायदा झालेला दिसत नाही. महाविकास आघाडीला निश्चितपणे झाला. महाविकास आघाडी जर 30 संख्या त्यांनी गाठलेली असेल तर त्यांना फायदा झालेला आहे. भाजपला कुठेतरी नुकसान करण्याची जी काही त्यांची इच्छा होती ती पूर्ण झालेली. पण उद्धव ठाकरेंना काय फायदा झाला हा सुद्धा विचार करावा लागेल. जो सहानुभूतीचा सातत्याने सांगितलं जात होतं की सहानुभूती मिळेल, सहानुभूती मिळेल, सहानुभूती आहे त्यांच्याबद्दल, तर उद्धव ठाकरेंना किती सहानुभूती मिळाली? उद्धव ठाकरेंच्या पक्षाने 21 जागा निवडल्या, त्या जागांवर त्यांनी उमेदवार उभे केले. साधारणपणे 15 ते 17 उमेदवार जर त्यांचे जिंकले असते तर निश्चितपणे सहानुभूतीचा तिथे प्रभाव दिसला असता.
पण तसा दिसलेला नाही. त्यांच्या केवळ 10 जागा निवडून आल्या आणि जिंकलं कोण सगळ्यात जास्त? काँग्रेस. ज्या काँग्रेसची संपूर्ण आत्तापर्यंतची कारकीर्द जी उद्धव ठाकरेंची आहे, एकसंध शिवसेना असताना, बाळासाहेब ठाकरे असताना, ही सातत्याने काँग्रेस विरोधातली राहिलेली. पण 2019ला जेव्हा त्यांनी वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला, वेगळा एक प्रयोग केला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होण्यासाठी, त्यानंतर आपण पाहतोय की काँग्रेसची भलामण करणं, काँग्रेसचं कौतुक करणं किंवा राहुल गांधी जे आहेत तेच आता पंतप्रधान होतील, राहुल गांधींच्या पदयात्रेमुळेच कसा देशात बदल घडला हे उद्धव ठाकरेंकडून सांगण्यात येऊ लागलं. त्यांच्या मुखपत्रामध्ये राहुल गांधी जे आहेत त्यांचे कौतुक केलं गेलं, गोडवे गायले जाऊ लागले, त्यांच्या बातम्या मोठ्या मोठ्या प्रमाणात छापल्या जाऊ लागल्या. यातून उद्धव ठाकरेंचा कोणताच फायदा झाला नाही. तो फायदा झाला असता तर ते दिसायला पाहिजे होतं की त्यांना 15 ते 17 जागा मिळाल्यात, काँग्रेसला ठीक आहे 10 किंवा त्याच्यापेक्षा कमी जागा मिळाल्या तर म्हणता आलं असतं की सहानुभूतीचा फायदा झाला. पण हे नरेटिव्ह जे सेट केलं त्याचा काँग्रेसने फायदा उचलला. नाहीतर ज्यांची एक जागा जे जिंकून आले त्यांनी यावेळेला 17 जागा मागितल्या नसत्या. त्यांनी 17 जागा मागितलेल्या आहेत. याचं कारण त्यांना माहिती होतं हे सगळं जे नरेटिव्ह आहे हे जर आपण मांडलं लोकांसमोर अशा पद्धतीचं तर आपल्याला जास्त यश मिळेल, कारण आपले एवढे उमेदवार असतील त्यांना शरद पवारांची मतदार जे आहेत तेही मतदान करणार आहेत, उद्धव ठाकरेंचे मतदार मतदान करणार आहेत, त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि समोर जर शिंदे गटाचा उमेदवार असेल, अजित पवार गटाचा उमेदवार असेल तर निश्चितपणे त्यांना नुकसान होणार. हे ओळखूनच त्यांनी हे जे सगळं व्यूहरचना आखली आणि त्याच्यात त्यांना यश मिळालं आणि त्याचा फायदा काँग्रेसलाच फक्त झाला. उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदाच काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे, वर्षा गायकवाड यांना, आणि त्या तर जिंकल्याच, पण काँग्रेसचे 12 उमेदवार जिंकून आले. तेव्हा या सगळ्या नरेटिव्हने जो काही घात केला, भारतीय जनता पार्टीचा घात केलाच, महायुतीचा घात झालाच, पण फायदा कोणाला झाला तर काँग्रेसचा फायदा झाला. आणि अर्थात याच्यामुळे नेमकं काय साध्य झालं, केंद्रामध्ये सत्ता जी आहे ती काय येण्याची चिन्ह दिसत नाहीत, कारण बहुमत जे आहे ते NDAला मिळालेलं आहे. भलेही भारतीय जनता पार्टीला स्वतंत्रपणे बहुमत नसेल मिळालं जे मागच्या वेळेला मिळालं होतं, पण निदान NDAला हे बहुमत मिळालेलं आहे.
त्यामुळे नेमकं काय साध्य झालं हे याच्यातून प्रश्न निर्माण होतो. उद्धव ठाकरेंनी याच्यातून काय साध्य केलं? काँग्रेसला जर यश मिळवायचं असेल, मिळवून द्यायचं असेल तर तेच याच्यातून साध्य झालेलं दिसून येतं. स्वतःच्या त्यांच्या पक्षाला कोणतंही यश मिळालं नाही, उलट शरद पवारांना 7 जागा मिळाल्या, ज्या गेल्या वेळेला 4च होत्या. त्यांनाही आपला पक्ष अधिक जोमाने पुढे नेण्याची संधी मिळाली अजित पवारांच्या तुलनेत. या सगळ्याचाही विचार होणं आवश्यक आहे आणि मतदारांनी हा विचार केला पाहिजे. तुम्ही निवडून कोणालाही द्या, पण ज्या वेळेला नरेटिव्ह एखादं मांडलं जातं ते किती खरं आहे, किती खोटं आहे, काय त्याच्यामध्ये तथ्य आहे हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. बाकी तुम्ही योजनांबद्दल बोला की या योजना चुकीच्या आहेत, या योजनांपेक्षा आम्ही चांगल्या योजना देऊ, आम्ही मोफत वीज देऊ, आम्ही मोफत शिक्षण देऊ, त्याकडे लोक वळली तर काहीच हरकत नसतं. पण संविधान बदलणार आहेत किंवा अमुकच हे गद्दार आहेत, हे जे नरेटिव्ह सादर करण्यात आलं, लोकांच्या गळी उतरवण्यात आलं, त्याकडे लोकांनी सजगपणे डोळसपणे पाहिलं असतं की काय खरोखर झालेलं आहे, तर त्यांना योग्य ठिकाणी मतदान करता आलं असतं. पण दुर्दैवाने झालेलं नाही. आज आपण पाहतो अयोध्येमध्ये सुद्धा जिथे राम मंदिर उभं राहिलं, इतके वर्षांची प्रतीक्षा होती, त्या अयोध्येमध्ये राम मंदिर उभं राहिलं, त्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पराभूत झाला. प्रसिद्ध गायक सोनू निगमने ट्विट केलेलं आहे की हा लज्जास्पद पराभव आहे की ज्या राम मंदिराची मागणी अनेक वर्षापासून सगळे करत होते तिथे भाजपाचा उमेदवार पराभूत होतो. ज्या भाजपाने किंवा त्यांच्या सत्ता काळामध्ये राम मंदिर उभं राहिलं, ते स्वप्न पूर्ण झालं, त्याच काळामध्ये तिकडे विमानतळ उभं राहिलं, रस्ते चांगले झाले, अनेक सुविधा आल्या, लोक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागले, तिथे भाजपचा उमेदवार पराभूत होतो. म्हणजे मतदार कशा पद्धतीने मतदान करतात हे त्यातून दिसून येतं. मतदारांना यासाठी दोष दिलाच पाहिजे. मतदान करणं आवश्यक आहे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, पण ते डोळसपणे सुद्धा केलं पाहिजे, हे सुद्धा इथून दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.